मनुस्मृती दहन आंदोलन आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या अंगलट येणार. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल होणार. महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. महाड पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल होणार. जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी पोलिसांची तक्रार. आचारसंहिता सुरू असताना विनापरवाना आंदोलन. दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याबद्दल स्वतंत्र गुन्हा दाखल होणार. महाड येथील संदेश साळवी यांची पोलिसात तक्रार.
मित्रा, नाव काय तुझं आणि आज कसली तक्रार द्यायला असं आणि काय पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे?
माझं नाव संदेश साळवी आहे. आत्ता दुपारी जितेंद्र आव्हाड साहेब आमदार या ठिकाणी मनुस्मृती दहन करून गेले क्रांतीस्तंभावरती, परंतु त्यांच्या हातून तो मनुस्मृती असलेला तिथं डॉक्टर आंबेडकरांचा फोटो त्या ठिकाणी फाडला गेला. जाणीवपूर्वक फाडला गेला की फाडला गेला याच्यावरती मला प्रश्न उपस्थित करायचा आहे. दुसरी गोष्ट, खरंच ते मनुस्मृती दहन करायला आले होते की डॉक्टर आंबेडकरांचे विचार, ह्याचा मला सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. एका बाजूला शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचं आणि मतं मागायची, मला त्याच्यात काही बोलायचं नाही त्या विषयावर, तो त्यांचा वैयक्तिक त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. परंतु एका बाजूला ह्या सगळ्या गोष्टी होत असताना दुसऱ्या बाजूला ह्या गोष्टी खरंच जाणीवपूर्वक होत आहेत की मुद्दाम होऊन केल्या जात आहेत, याच्याबद्दल माझ्या मनात शंका आली. आणि हा जो अपमान आहे हा मीच नव्हे तर संपूर्ण आमच्या समाजाच्यासुद्धा जिव्हारी लागला आहे. आणि एक सुशिक्षित तरुण म्हणून या महाडच्या क्रांतिभूमीत येऊन अशी कुठल्याही राजकीय नेत्याकडून, राजकीय पक्षांच्याकडून अशा गोष्टी भविष्यात देखील झाल्या नाही पाहिजे, ह्याची त्यांनी प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी यांच्या विरोधात कठोर आणि कठोर अशी मागणी, कारवाई व्हावी अशी माझी मागणी आहे.
आता त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे तरी देखील तू मागणी करतोयस, काय त्यामध्ये उद्देश आहे?
प्रश्न दिलगिरी व्यक्त करण्याचा नाही. आपण संपूर्ण महाराष्ट्रभर जात असताना आपल्याला महाराष्ट्राची जनता सुज्ञ म्हणून ओळखते आणि ओळखत असताना आपण कुठल्या गोष्टी कराव्या कुठल्या करू नये त्या गोष्टी जाणीवपूर्वक केल्या गेल्या का, आपण त्याची शहानिशा करूनच गोष्टी केल्या पाहिजे. मला असं वाटतं ह्या गोष्टी जाणीवपूर्वक केल्या गेल्या, त्याशिवाय ह्या गोष्टी झाल्या नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
तर पोलिसात काय तक्रार दिली?
पोलिसात त्यांच्याविरुद्ध मी एफ आय आर इथं म्हणजे दाखल केलेलं आहे. अजूनपर्यंत मला एफ आय आरची कॉपी मिळालेली नाही, परंतु त्यांच्या विरोधात अशी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी फाडला गेला आहे, अशी मी एक तक्रार दाखल केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, या अशा गोष्टी इथून पुढं कुठल्याही राजकीय पक्षांनी करू म्हणजे होऊ नये त्यांच्या माध्यमातून, एवढीच माझी इच्छा आहे.